हे ते लवारी म्हणते ते होय का हे?
नाही ना, कानशीचा कानशीचा
कानशीचा. आ ते आता काय तसलं दात्रे झालंय, सालपडत निघत हातात.
हा नाही नाही, ते नाही उपयोगीचं. दोन दोन तर दोन चार दोन चार रुपये.
आणि हे किती दिवसात किती दिवस झाले टाकलेला घास?
हे एक महिना झाला ना. हे पहिल्यांदा नसतं रे, एकदा कापला की मग पुन्हा पटापटा फुटतो, असं असतं हे.
हां, त्याला मेथी घास म्हणतात ना.
ह्याला मेथी घास तीन वर्षाचा घास
आणि हे दिसायला मेथीच्या भाजीसारखा दिसतोय हो. खात्यात ह्याला.
हम्म. खाते त्याला काय होतं पहिलं का आता आम्ही खाल्ली भाजी कुमचीला होतो तेव्हा लय
पण हे हे समजा ह्याला जनावराला काय फायदा आहे जनावराला?
पोषक होते म्हणजे का साधे का घास खायला म्हणते मग जनावर गच होतं ना, मग जनावरला खायला चांगलं आहे ना, हिरवं आहे ना, दूध बी चांगलं निघते.
हां, दूध. अं,
तो आता ह्याला पुण्याला गेलता का तू? पुण्याला
कुठं?
पुण्याला तो घोड हे बघितले का ते अं, ते घोड्याचं मैदान बघितलं का तुम्ही हडपसरला?
हा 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 ते संदेवलचं म्हणते ते का?
हम्म?
हडपसरला नाही, ते थेऊरच्या पुढे.
कोण कोणाचं काय शिवरच्या पुढं बरं तीस चाळीस एकर मध्ये.
हा, तेवरच्या गणपतीपाशी.
हम्म.
नाही, थेऊरच्या गणपती नाही, सोलापूर हायवेला चिटकून त्या ब्रिजच्या इकडे लेफ्ट
नाही नाही, हा राईट राईट.
ते संदेवलचं म्हणते ते होय.
साईडला.
काय का ते कोणाचं काय की ते माहित नाही.
हाय लय मोठा घोडे तिथं.
हा नुसता घास कसा काय, किती घास आहे त्याला?
बरं, अं, मित्रांनो, हे मेथी घास आहे. चुकून लोक याला मेथीची भाजी म्हणून जरी काय आणली शहरात जरा बारकाली तर काय सांगता येत नाही, भरोसा नाही कोणाचा. शेतकऱ्यावर भरोसा ठेवा.
हम्म.
काय लोकांचं काय आजकाल तर भरोसाच नाही. माळव्यात काय काय करते ना काय नाही. भाजीपाला तर खायसारखंच राहिलं नाही. एक तर औषधं शिपू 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 त्याला सगळं राडा करून टाकलाय. पण मला असं वाटतंय आपण अं, भाजी मंडीत जर गेलो तर शक्यतो शेतकऱ्याकडूनच घ्यावा.
हम्म.
शेतकऱ्याला लय कष्ट असतात. तुम्हाला सांगतो, पाचच मिनटं दोन मिनटंच बसलो असेल मी कापायला, सगळे मुंग्या आल्यात पायाला. गळ्याच्याने खोटं सांगत नाही बाबा. शेतकऱ्याकडूनच घ्या बाबा हो, लय कष्ट आहे शेतकऱ्याचं, रक्त वाकावं लागतं रानात. काय आहे? आता ही बघा, ही आहे मेथी घास, त्याला खाते जनावर. आणि ही आहे मेथी.
मी काय फरक आहे?
काय फरकच काय नाही ह्याच्यात. तर हिच्यामध्ये शेणखतावरही याला कुठलंही खत नाही टाकलं, युरिया बिरिया काय असतं तसलं ते काहीच नाही टाकलं.
नाही, अजिबात नाही काय.
आणि ह्याच्यावर जी ही अं, तांबड्या कलरची जी पट्टी आली वरी पानावर, ते म्हणजे ओरिजिनल मेथी.
हम्म.
आणि खायला आपण कच्ची जरी खाल्ली का, अय, खाऊ शकतो ना कच्ची मी कच्ची.
हम्म.
हो का, आता हे मी खात्रीशीरपणे का खायला लागलोय, त्याला फवारणी नाही काय नाही काय नाही. तर तुम्ही खाताना कुठे गेल्यावर त्याच्या आईला
अजिबात अजिबात हम्म. धुतल्याशिवाय खायचे नाही दुसरे.
जाय व्हायचा कार्यक्रम. हे आपलं घरचं आहे म्हणून आपण खातो. हे बघा मस्त एकदम, काहीच वाटणार नाही.
हम्म.
तेव्हा खरं सांगायचं म्हणजे बघा, शेतीमध्ये असल्यावर खूप काय असतं तुम्हाला सांगतो. मेथी आली, हे आलं. इकडं हरभऱ्याची भाजी बे कधी खाल्ली का हरभऱ्याची भाजी शेतीतली?
हरभरा तोडायला, हरभऱ्याला बी नाही बघ काय टाकलं.
ओरिजिनल ओरिजिनल हरभऱ्याची भाजी बघा इकडे बघा.
ओरिजिनल. हा. हम्म.
आता हरभऱ्याची भाजी कशी तोडावं लागते
फोडावं लागेल.
म्हणजे हरभऱ्याची भाजी खुडायची, हे वरचं एवढं तोडायचं असतं.
हम्म. हा.
हे बघा असं, हे जे वरचे चार पान आहेत ना, हे हे एवढे तोडायचे. आणि आपण हे जरी खाल्लं,
हम्म.
सध्या मी तुम्हाला खाऊन दावू शकतो, म्हणजे कारण भरोशाचं आहे म्हणून बरं का. कुठं फवारलं रस्त्यावरचं तोडतान एखाद्याच्या वावरात उतरून फवारलं असलं, व्हिडिओच्या नादी लागून होईन तुमचा कार्यक्रम, व्हिडिओ बघणारे बघतील.
हा.
हा इकडं होईन त्या हे खात्रीशीर असेल तर असं आपण खाऊ शकतो. आंबूस आंबूस लागते मस्त. थोडंसं आपण तव्यामध्ये परतून जर खाल्ले का एक नंबर भाजी, आरोग्यासाठी चांगली. तेव्हा त्या त्या मोसममध्ये आपण खाल्लं पाहिजे. आणि त्याचबरोबर मला सांगायचं तात्पर्य असं आहे, आता हे आमचे मामा आहेत, म्हणजे काय माहिती आहे का, आजकाल प्रेम माया मोहब्बत हे लोकांमध्ये राहिलं नाही.
हा. हा.
खरं सांगतो, काल परवा मला अशीच मामाची आठवण आली ती. लय कष्टाळू मामा आहेत आमचे, म्हणजे कोणाच्या आद्यात नसतात मध्यात नसतात, आपलं काम जाणं आपण जाणं.
हम्म. हम्म.
तर फोनवर तर आपण बोलतोच कधी बी, पण उगाच सहज वाटलं चला मामाला भेटून यावा.
हा.
आज आलो होतो, थोडंसं घास कापू लागलो, नग नग म्हणत होते तरी थोडासा कापला मूडवर. <laughs> तर मला असं म्हणायचंय, जरी मामा काका लांब लांब जरी असले तरी एखादबार तरी आपलं अधूनमधून भेटत जावा, फोन लावी जावा, प्रेम माया राहते जरा.
हम्म. भेटावा.
आजी आजोबा असते तर तर आपण जात होतो हक्कानी, पण मामा बी आपल्या हक्काचेच असतात.
भेटलेला. हम्म.
तर मला सांगायचं तात्पर्य हेच आहे, ज्याप्रमाणे आपण आईवडिलावर प्रेम करतो तसंच मामा बी करावं.
हम्म.
आई जशी आई असते तसं मामा असतो, आणि जसे वडील असते तसे चुलते असतात. तेव्हा सगळ्यासोबत प्रेमाने राहावा, नातेगोते जपावं, काय आलं लक्षात. आणि अशी कच्ची भाजी खावा. Okay, thank you.